नाच आहेत माझ्या लेखणीची धार, बसवाण्णाच आहेत समस्त लिंगायताचा आधार, बसवाण्णाच आहेत माझ्या जीवनाचे सार. अरुवे आचार अनुभव मूर्ती, अनुभव मंटपाची विश्वात कीर्ती, देह हेच देवालय आत्मा अनुभूती बसवाण्णाच आहेत. अण्णा बसवाण्णा गुरु बसवाण्णा जगी आहेत थोर. सामाजिक क्रांती अण्णा बसवाण्णाची सातशे सत्तर शरण जमविती, महिलांची क्रांती घडविती, अशी थोर कीर्ती बसवाण्णाची जगी आहे थोर. काव काय कवे कैलास जगी मंत्र महान, वैज्ञानिक इष्टलिंग निर्मिती बसव संशोधन, प्रासादिक ज्याचे जीवन जगी कीर्ती महान. अण्णा बसवाण्णा गुरु बसवाण्णा जगी आहेत थोर. आता मी नाही राहणार नाही राहणार, बसव कल्याणला जाणार जाणार, अनुभव मंटप पाहणार पाहणार शिवशरणांचे. चला हो चला जाऊ बसव कल्याणला सत्संगाला, डोळे भरून पाहूया शरण समूहाला. बसव अण्णाच आहेत माझ्या लेखणीची धार, बसव अण्णाच आहेत लिंगायत धर्माचा आधार. अण्णा बसवाण्णा गुरु बसवाण्णा जगी आहेत थोर, सर्वत्र चालतो त्यांच्या कीर्तीचा जागर, बसव अण्णाची लेखणीच आहे जगात थोर. आचारवे आचारवे स्वर्ग अनाचारवे नरक, हे बसवाण्णाचे प्रसिद्ध वचन आहे. शुद्ध आचरण हाच स्वर्ग आहे, तर अशुद्ध आचरण हाच नरक होय. शरणांचे आगमन आम्हास प्राणाहुनी प्रिय होय असे बसवाण्णा सांगतात. माझ्यापेक्षा लहान जगात मीच आहे, शिवशरण सर्वात शिवशरण सर्वात मोठा आहे, हे बसवाण्णाचे प्रसिद्ध वचन आहे. ध्यान के मूला बसवाण्णा, ज्ञान के मूला बसवाण्णा, बसवा बसवा यंबुदे भक्ती काना, कपिल सिद्ध मल्लिकार्जुन. ज्येष्ठ कवी उमरगे अण्णा, पॅनल न्यायाधीश, राष्ट्रीय लोक अदालत, शिवाजीनगर कोर्ट, पुणे.